नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातून एक वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने निरोप घेतला आहे. तर चला जाणून घेऊया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तर स्टार प्रवाहावरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातील कलाकार खूपच सुंदर अभिनय करतात, परंतु त्यातील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका लोकप्रिय झाली आहे. यामधील ऋषिकेश आणि जानकीची जोडी प्रेक्षकांना चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. मात्र असे म्हणतात मालिकेतील जानकी ही आता तिच्या गावी गेली आहे. जानकी म्हणजेच अभिनेत्री रेश्मा शिंदे आहे. हिने सध्या मालिकेतून ब्रेक घेऊन नवऱ्यासोबत गावी गेली आहे आणि याबाबत रेश्माने स्वतः सोशल मीडियावर फोटो शेअर केले आहेत. रेश्माच्या या फोटोमध्ये तिने आणि तिचा नवरा पवन दिसत आहे. गावाकडची गुलाब आणि गुलाबाची शेती पाहून चाहत्यांचे लक्ष वेधून घेत आहे. रेश्मा शिंदेने साऊथ इंडियन असल्याचे पवनसोबत लग्नगाठ बांधली आहे. मात्र दोघेही वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात आणि हे दोघेही सुट्टी घेऊन गावी गेले असून गावाकडची लाईफ एन्जॉय करतात. कारण खरंच गावाकडची लाईफ ही निसर्गाच्या सानिध्यात असते. निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे आरोग्याला फायदा होतो आणि प्रकृती चांगली असते. त्यामुळे अनेक कलाकार कलाविश्वातून ब्रेक घेऊन निसर्गाचा आनंद घेत असतात. तर मित्रांनो, जानकी आणि ऋषिकेश ही गोड जोडी तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.